जवाहर नगर दाभाडी तालुका मालेगाव येथील गावठी हातभट्टीची दारू गाळणाऱ्यावर छावणी पोलिसांची कारवाई, दारू गाळण्याच्या भट्टीसह ५ इसमांवर केली कारवाई। मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की छावणी पोलीस स्टेशन हद्दीतील दाभाडी गावच्या जवाहर नगर भागात भरपूर प्रमाणात गावठी हातभट्टी दारूची विक्री होत आहे। त्या अनुषंगाने दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी अनिकेत भारती यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ व छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शेगर यांना तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने पोलीस निरीक्षक श्री शेगर यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान कोळी यांना छावणी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाचे police Naik Prashant Desale, police Naik Kailas Chothamal, police constable Sandeep Rathod व दाभाडी बीटचे police head constable Bhushan Ahire, police head constable Sunil Kunhade, महिला police Naik Kavita Aher, police constable Devendra Hire यांना सदर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्याने नमूद पथकाने पोलीस निरीक्षक श्री शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली जवाहर नगर दाभाडीसह परिसरात गावठी हातभट्टीची दारू विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई केली।
दाभाडी शिवारात जवाहरनगर आणि रोकडोबा नगर या परिसरातून जवळपास 5 हातभट्टीच्या आम्ही प्रोव्हिशनची रेड केलेले आहे। त्यात एक हातभट्टी आहे आणि बाकी दारू विक्री करता मिळून आलेले आहेत गावठी दारूच्या। ते सुद्धा चांगलं कामगिरी केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल वरिष्ठांनी कौतुक केलेलं आहे।
ओके.